Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दु:ख मुक्तीचा मार्ग चार आर्यसत्य आणिआर्य अष्टांगिक मार्ग. सात. सम्मासति सम्यक स्मृती. सम्यक स्मृती म्हणजे मनाची सतत जागृती. दुष्ट वासनांवर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. सम्यक स्मृतीला जागरूकपणा आणि विचारीपणा यांची आवश्यकता असते. सम्यक स्मृती म्हणजे ठीक स्मरण, यथार्थ स्मरण, यथार्थपणे जी स्मरण करते किंवा जिच्यामुळे यथार्थ स्मरण केले जाते ती सम्यक स्मृती. महासतिपठ्ठानसुत्तात भगवान बुद्ध म्हणतात की भिक्खू शरीराविषयी जागृत असतो, कायानुपश्यती असतो. तो प्रयत्नशील, ज्ञानयुक्त आणि दक्ष असून जगात जे लोभ आणि दौर्मनस्य, चेतसिक दुःख किंवा असंतोष आहे त्याला दूर करून वावरत असतो. तो वेदनांविषयी, चित्ताच्या विषयी आणि धर्माच्या विषयी म्हणजेच मनाच्या विषयासंबंधी जागृत, प्रयत्नशील, ज्ञानयुक्त आणि दक्ष असून जगात जे लोभ आणि दौर्मनस्य आहे त्याला दूर करून विहरत असतो. भिक्खूंनो, प्राण्यांच्या विशुद्धीसाठी, शोक आणि कष्ट यांच्या उपशमनासाठी, दुःख आणि दौर्मनस्य यांच्या नाशासाठी, ज्ञानाच्या प्राप्तीसाठी, निर्वाणाच्या साक्षात्कारासाठी ही चार प्रकारची स्मृतिस्थाने सतिपट्ठान एकमेव मार्ग आहे. कायानुपश्यना. भिक्खूंनो, भिक्खू कायानुपश्यना शरीराविषयी जागृत होऊन कसा विहार करीत असतो. भिक्खूंनो, भिक्खू अरण्यामध्ये वृक्षाखाली किंवा घरी एकांतात आसन मांडून शरीराला सरळ करून स्मृतीला जागृत करून बसतो. तो जाणत असता श्वास घेतो आणि जाणत असता श्वास सोडतो. दीर्घ श्वास हळू श्वास घेत असता अनुभव करीत असतो की तो दीर्घ श्वास हळू श्वास घेत आहे आणि दीर्घ श्वास हळू श्वास सोडित असताना अनुभव करीत असतो की तो दीर्घ श्वास हळू श्वास सोडत आहे.
तो सर्व शरीराचा अनुभव करीत श्वास घेण्यास शिकतो, श्वास सोडण्यास शिकतो. शरीराच्या एरवी संस्कारांना शांत करीत श्वास घेण्यास आणि श्वास सोडण्यास शिकतो. अशा प्रकारे आपल्या शरीरात कायानुपशी होऊन विहरत असतो. शरीरातील उत्पत्ती धर्माला पाहून, शरीरातील विनाश धर्माला पाहून, शरीरातील उत्पत्ती विनाश विहरत असतो. शरीर आहे म्हणून त्याची स्मृती केवळ ज्ञानाची स्मृती वाढविण्याच्या अर्थाने उपस्थित राहत असते. तो अनाश्रित होऊन विहरत असतो. जगातील कोणत्याही वस्तूला मी माझे म्हणून स्वीकार करीत नसतो. भिक्खूंनो, अशा प्रकारे सुद्धा भिक्खू कायानुपशी होऊन विहार करीत असतो. भिक्खूंनो, भिक्खू चालत बसलेला पहुडलेला ज्या ज्या अवस्थेत त्याचे शरीर असेल त्या त्या अवस्थेत तो त्याला जाणत असतो. भिक्खू जाणत असतो की त्याच्या कृत्यांच्या पाठीमागे कोणी करणारा नाही, कोणी आत्मा नाही, केवळ क्रिया मात्र आहे. भिक्खू या शरीराला त्याच्या अवस्थेप्रमाणे, त्याच्या रचनेप्रमाणे पाहतो. या शरीरामध्ये पृथ्वी महाभूत, जलमहाभूत, अग्निमहाभूत आणि वायुमहाभूत आहे. ज्याप्रमाणे कुशल कसाई किंवा कसायाचा शिष्य एखाद्या प्राण्याला मारून त्याचे लहान लहान वेगवेगळे तुकडे करून चौरस्त्यावर बसतो, त्याचप्रमाणे या शरीराच्या स्थितीच्या अनुसार, त्याच्या रचनेच्या अनुसार भिक्खू शरीराला पाहत असतो. भिक्खू पायाच्या तळव्यापासून वर डोक्याच्या केसांपर्यंत खाली त्वचेने बांधलेल्या ह्या शरीराला नाना प्रकारच्या घाणीने भरलेले पाहतो. या शरीरामध्ये केस, रोम, नखे, दात, कातडी, मांस, स्नायू, हडी, मज्जा, वृक्क, काळीज, यकृत, क्लोमक, प्लीहा, फुफ्फुस, आतडी, लहान आतडी, पोटातील वस्तू, उदरस्थ, शौच, पित्त, कफ, पू, रक्त, घाम, मेद, अश्रू, चरबी, नाळ, नासामेळ, सांध्यातील पातळ पदार्थाज मूत्र हे तो पाहतो. ज्याने कायास्मृतीचा अभ्यास केला आहे, कायास्मृतीचा खूप अभ्यास करून त्यात प्रगती केली आहे, त्याला पुढील दहा लाभ झाले पाहिजे. एक, तो अर्तिरती सहन करतो, उदासपणाला धैर्याने तोंड देतो. त्याला उदासपणा त्रास देऊ शकत नाही. उत्पन्न झालेल्या उदासपणाला तो दूर करून विहरत असतो. दोन, तो भयभैरवाला तोंड देऊ शकतो. त्याला भयभैरव त्रास देऊ शकत नाही. तो उत्पन्न झालेल्या भयभैरवाला दूर करून विहरत असतो.
तीन. शीत, उष्ण, तहान, भूक, डंख मारणारे प्राणी, मच्छर, हवा, ऊन, सरपटणाऱ्या प्राण्यांचे डंख, शिव्याशाप, दुष्ट भाषा, त्याचप्रमाणे दुःख देणाऱ्या, तीव्र, कटू, प्रतिकूल, अरुचिकर, प्राण घेणाऱ्या शारीरिक पीडांना तो सहन करू शकणारा होतो. चार. सुखपूर्वक विहार करण्यासाठी उपयुक्त अशा ध्यानाच्या चारही अवस्था सहजगत्या प्राप्त करू शकतो. पाच. तो अनेक प्रकारच्या वृद्धी प्राप्त करू शकतो. सहा. तो अमानुष, विशुद्ध, दिव्य श्रोत्रांनी दोन प्रकारचे शब्द ऐकू शकतो. दिव्य मानवी आणि जवळच्या शब्दांना सुद्धा तो ऐकू शकतो. सात. दुसऱ्या सत्वांच्या व्यक्तींच्या चित्ताला चित्ताने जाणतो. आठ. अनेक प्रकारच्या पूर्वनिवासांना जाणतो. नऊ. अमानुष, दिव्य, विशुद्ध, चक्षुने लय होणारे, उत्पन्न होणारे, भलेबुरे, सुवर्ण दुर्वर्ण, सुगतीप्राप्त दुर्गतीप्राप्त सत्वांना जाणतो. सत्वांच्या कर्मानुसार सत्वांच्या उत्पत्तीला जाणतो. दहा. आश्रवांच्या क्षयाने चित्ताची जी आश्रवरहित विमुक्ती आहे, प्रज्ञेची विमुक्ती आहे, तिला ह्या जन्मात स्वतः जाणून साक्षात्काराने प्राप्त करून विहार करीत असतो. वेदनानुपश्यना. भिक्खू सुखवेदनांचा, दुःखवेदनांचा, अदुःख असुख वेदनांचा अनुभव करीत असताना जाणत असतो की तो सुखवेदनांचा, दुःखवेदनांचा, अदुःख असुख वेदनांचा अनुभव करीत आहे. तो भोग पदार्थांनी युक्त सुखवेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित सुखवेदनांचा, भोग पदार्थांनी सहित दुःखवेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित दुःखवेदनांचा, भोग पदार्थांनी युक्त अदुःख असुख वेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित अदुःख असुख वेदनांचा अनुभव करीत असता असता जाणत असतो की तो भोग पदार्थांनी युक्त सुखवेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित सुखवेदनांचा, भोग पदार्थांनी सहित दुःखवेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित दुःखवेदनांचा, भोग पदार्थांनी युक्त अदुःख असुख वेदनांचा आणि भोग पदार्थांनी रहित अदुःख असुख वेदनांचा अनुभव करीत आहे. अशा प्रकारे आपल्या आतील वेदनांच्या मध्ये तो वेदनानुपशी होऊन विहरत असतो. चित्तानुपश्यना. भिक्खू विकारयुक्त चित्ताला जाणतो की हे विकारयुक्त चित्त आहे, विकाररहित चित्ताला जाणतो की हे विकाररहित चित्त आहे. त्याचप्रमाणे तो सद्वेष चित्ताला, द्वेषरहित चित्ताला, समोह चित्ताला, मोहरहित चित्ताला, स्थिर चित्ताला, चंचल चित्ताला, महापरिणाम चित्ताला, अहंगत चित्ताला, सुत्तर चित्ताला, अनुत्तर चित्ताला, एकाग्र चित्ताला, एकाग्रतारहित चित्ताला, विमुक्त चित्ताला आणि अविमुक्त चित्ताला ते जसे आहे तसे जाणतो. या प्रकारे तो चित्तामध्ये चित्तानुपशी होऊन विहरत असतो.
चित्तामध्ये उत्पत्तीला पाहतो, चित्तामध्ये लयाला पाहतो. चित्त आहे म्हणून त्याची स्मृती केवळ ज्ञान आणि स्मृती वाढविण्यासाठी उपस्थित राहते. तो अनाश्रित होऊन विहरत असतो. जगामध्ये कोणत्याही वस्तूला मी माझे म्हणून ग्रहण करीत नाही.